राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील साकुरी गावात डुकरांमध्ये आफ्रिकन स्वाईन फिव्हरचं संक्रमण निश्चित झाल्यानंतर प्रशासनानं तात्काळ उपाययोजना सुरू केल्या. अलीकडे गावात काही डुकरे संशयास्पद पद्धतीने मृत आढळली. त्यांचे नमुने तपासणीसाठी भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. प्राप्त अहवालानुसार सर्व नमुने पॉझिटिव्ह निघाल्यानं विभागाला सतर्कतेचा इशारा मिळाला. गावात गेल्या काही दिवसात सुमारे वीस ते पंचवीस डुकरे मृतावस्थेत सापडलेत. संक्रमणाची शक्यता असलेल्या जिवंत डुकरांचे नियमित पूर्ण आणि वैज्ञानिक पद्धतीनं किलिंग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पार्श्वभूमीवर बाधित भागात डुक्कर मांस विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. तसेच संपूर्ण दहा किलोमीटरचा परिसर संनियंत्रण क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आला. रॅपिड रिस्पॉन्स पथकं गावात सक्रिय असून सोडियम हायपोक्लोराईड व इतर निर्जंतुकीकरण द्रव्यांची फवारणी सातत्यानं केली जाते. मृत डुकरांचे संरक्षित विल्हेवाटीसाठी ग्रामपंचायतीचे कर्मचारीही पथकांसोबत काम करतात. बंदिस्त वराह पालनातील डुकरांचं वजन घेऊन प्रति किलो नुकसान भरपाई शासनाकडून देण्याचे निश्चित करण्यात आलंय. आफ्रिकन स्वाईन फिवर आणि स्वाईन फ्लू या दोन्ही आजारांच्या नावांमध्ये साम्य असलं तरी दोन्हीचं स्वरूप पूर्णपणे वेगळं आहे. ए एस एफ हा फक्त डुकरांना बाधित करणारा विषाणूजन्य आजार असून माणसांना त्याचा कोणताही धोका नसतो. तरीही सुरक्षिततेसाठी काही काळ डुक्कर मांसाचा वापर टाळावा असा सल्ला तज्ज्ञांनी दिला. दुसरीकडं स्वाईन फ्लू हा H one N one influenza विषाणूमुळे होतो. प्रारंभी तो डुकरांमध्ये आढळत होता, नंतर त्याचं संक्रमण माणसात झालं. आफ्रिकन स्वाईन फिवरमुळे माणसात संक्रमण होत नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सोपान तांबे यांनी सांगितलंय. साकुरी गावातील वराह पालन बंदिस्त असल्यामुळं संक्रमण लवकर ओळखता आलं. भटकी डुकरे बाधित झाली असती तर परिस्थिती गंभीर झाली असती असं पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सोपान तांबे यांनी सांगितलंय. सध्या प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून सर्व प्रतिबंधक उपाय तत्परतेने अंमलात आणते आहे.
साधारण पंधरा वीस दिवसापूर्वी साकुरी या गावामध्ये दोन तीन डुकरं मृत्यू पावली होती. तेथील नागरिकांनी सूचना दिल्यानंतर आम्ही तिथे जाऊन त्यांचे सॅम्पल नमुने तपासणीसाठी आमच्या पुण्या डी I S लॅबमार्फत भोपाळ येथे हाय सेक्युरिटी लॅबमध्ये पाठवण्यात आले. तेथून त्याचा रिपोर्ट आफ्रिकन स्वाईन फ्लूसाठी पॉझिटिव्ह आला. तो पॉझिटिव्ह आल्यानंतर शासकीय नियमाप्रमाणे व माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने त्या रोगाची आपण पुढील कार्यवाही सुरू केली. त्यांचे आदेश, माननीय कलेक्टर महोदयांच्या आदेशानुसार आपण त्या पर एक साकुरी परिसरातील परिसरातील एक किलोमीटर परिघातील डुकरे शासकीय प्रोसेसप्रमाणे क कलिंग करण्यात आली. ते कलिंग करण्या केल्यानंतर त्याची शाश्वत पद्धतीने तिथे विल्हेवाट लावली व फवारणी करण्यात आली. त्यानंतर आपण इतर ठिकाणी इतर ठिकाणी जे दहा किलोमीटरच्या आत असेल त्यांची आपण निगराणीमध्ये असणार आहे. आणि दुसरं एक असं की हा आफ्रिकन स्वाईन फीवर माणसांना होत नाही व इतर प्राण्यांनाही होत नाही. इतर प्राण्यांमध्ये गाय असो, म्हैस असो, शेळी असो, त्यांना तो होत नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचे काही कारण नाही. आता आम्ही सर्व आमच्या ज्या संस्था आहेत तालुक्यातील त्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपल्या प म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये काही तसेच बाधित जण डुकरे आढळली तर आपण त्याच्यावर तात्काळ पशुवैद्यकांशी संपर्क साधावा.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.